ज्येष्ठ कथालेखक, साहित्यिक, ज्यांचं जन्मशताब्दी वर्ष सुरू आहे असे श्री jayvant dalavi यांच्या एका प्रसिद्ध पुस्तकातली कथा. पुस्तकाचं नाव सारे प्रवासी घडीचे आणि कथा आहे अर्थातच dashavtar. कोकणच्या पार्श्वभूमीवरती रचलेली ही पात्र आणि प्रत्यक्षात असणारी ही पात्र कोकणामध्ये, त्यांचे सगळे स्वभाव विशेष आणि त्यांना आपल्या संस्कृतीबद्दल वाटणारं जे काही आहे ते ह्या सगळ्या या पुस्तकामध्ये आपल्याला सापडतं. तर ऐकूया अशाच एका अस्सल इरसाल कोकणी माणसाची गोष्ट आणि नायक आहे जीवा. जीवाचं घराणंच दशावतारी, त्यामुळे साहजिकच दशावतारी नाटकं करणं आणि आसपासच्या गावची दशावतारी नाटकं पाहून त्यावर आपली जाणकार मतं देणं हे त्याचं पिढीजात काम. रात्री झालेल्या नाटकावरती दुसऱ्या दिवशी जीवा आपली सडेतोड आणि स्पष्ट मतं द्यायचा. वाटला तितक्या आख्यान वाईट नाही हा, पण मेल्यांका लढाई मात्र बरी जमणार नाही. बाकी आख्यान जमला बरा, पण मेल्यानी 2 वाजताच आवरल्यान अरे तो कोंबडो तरी ओरडू खोय होतो. बाकी आख्यान जमला बरा, पण त्यांका ना लढाई बरी जमणार नाही. कोकणी भाषा जितकी छान तितकीच थोडीशी कठोर सुद्धा. दिसायला किरकोळ असणारा जीवा मतं मांडताना मात्र अतिशय जोराजोरात हातवारे करायचा. आपल्या इतका दशावतारी नाटकावरती मतं देण्याचा कुणालाही अधिकार नाही हे त्याने स्वतःचं स्वतः ठरवून टाकलं होतं आणि त्यामुळे दुसरा कोणी त्याच्यासमोर मतं देण्यासाठी आला तर त्याला जोरात ओरडायचा, तू का समजणार नाही तर बोलू नको हा, थोबाड बंद कर. पण मेख अशी होती की या जीवाला त्याच्याच गावात एक प्रतिस्पर्धी निर्माण होत होता आणि तो म्हणजे दादू गुरव. रवळनाथाच्या देवळामध्ये तीर्थप्रसाद देणं, अंगारा लावणं, कौल लावणं, प्रसाद दाखवणं ही त्याची नित्याची कामं. त्यासाठी त्याला देवस्थानातनं डाळ, तांदूळ आणि गरजापुरत्या वस्तू दिल्या जायच्या, पण त्यावर त्याचं समाधान नव्हतं. त्याने काय केलं, त्याने देवल, किर्लोस्कर, खाडीलकर या सगळ्यांची नाटकं वाचून पाहिली आणि किर्लोस्करांना थेट पत्र लिहिलं की तुम्ही तुमच्या द्रौपदी या नाटकामध्ये द्रौपदीने वस्त्रहरणाच्या वेळी नक्की किती वस्त्र नेसावीत हे काही सांगितलेलं नाही. आता त्याच्या बाबतीत एक पत्र पाठवून दिलं. अर्थातच किर्लोस्कर काय उत्तर देणार, त्यामुळे किर्लोस्करांना माझ्या प्रश्नाचं उत्तर देता आलेलं नाही असंही त्याने गावभर सांगून टाकलं.
त्याच्या रसपरिपोषाच्या सिद्धांतानुसार द्रौपदीने किमान 9 वस्त्र तरी नेसावीत, त्याशिवाय ते आख्यान पूर्णच होणार नाही असं त्याने ठरवून टाकलं होतं. पण 9च का 12 का नाहीत असा प्रश्न त्याला कोणी विचारला नाही, त्यामुळे आपलं ते खरं असं मानून तो पुढे चालत राहिला. दादूने केलेल्या नाट्यचर्चेची जीवाने कधीही फिकीर केली नाही, उलट जमेल तशी जमेल तेव्हा त्याची टिंगलच केली. देवाची पूजा करूचं सोडून तीर्थप्रसाद देवचं सोडून हे का नाटकाची भानगड सांगितले कोणी, असं म्हणून तो त्याच्यावरती सडेतोडपणे टीका करत होता. पण दादू सुद्धा डरला नाही. वाऱ्याने भिंतीवरचा नकाशा फडफडला म्हणून काही धरणीकंप होत नाही असं एक तोंडपाठ केलेलं वाक्य त्याने त्या दादू समोर जीवासमोर फिरकावलं आणि आपलं जे काही म्हणणं आहे ते तो खरं करू लागला. सगळ्यांचं म्हणणं बाजूला ठेवून दादूने नाटक लिहायला सुरुवात केलं होतं. लोकांनी विचारल्यानंतर लिहितोय लिहितोय असं तो सांगत होता आणि शेवटी संगीत द्रौपदी वस्त्रहरण हे नाटक त्याने लिहून पूर्ण केलं. इतकंच नाही तर जीवाच्या नाकावरती टिचून रवळनाथाच्या देवळात त्या गाभाऱ्यामध्ये तालमी सुद्धा सुरू केल्या. हे जीवाला कळलं मात्र त्याने ताबडतोब आपल्या दशावतारी मंडळीतल्या सगळ्या पोराटोरांना पार्ट्यांना सक्त इशारा दिला, दादूच्या नाटकात काम करशात तर लाथा घालीन एकेकाच्या. पण दादू पुन्हा निवांत. त्याने इकडून तिकडून 4 झिलगे जमवले आणि तालमी सुरू केल्या. अशा वेळी जीवा काय करायचा, मुद्दामहून रात्रीच्या वेळी तालमी सुरू असताना तिथे जायचा आणि त्या दादूला टोमणा मारायचा, अरे असं काय, त्या डोक्यावरची झुलपा तरी वाढव. म्हणजे काय, तर नाटकी व्हायचं असेल तर केस वाढलेले पाहिजेत, पण दादूला शक्य नाही ना, तो गावचा गुरव आहे देवळातला. दादूने त्याच्याकडे पूर्ण दुर्लक्ष करून आपलं काम शांतपणे सुरू ठेवलं. नाटकाच्या सगळ्या तालमी घट्ट जमून आल्या. नाटक आता उभं राहायच्या बेतात असताना तो पोचला आबा सरपंचांकडे. त्याला खरं तर हवा होता जीवाकडचा दशावतारी नाटकाचा जो पेटारा असतो ना, तो त्याला हवा होता, कारण त्या पेटाऱ्यामध्ये रंग, मिशा, तलवारी, त्या दशावतारी नाटकासाठी लागणारे सगळे कपडे त्या पेटाऱ्यामध्ये होते. पण जी काही जीवाने शंकासुरी मुद्रा धारण केली होती ते पाहून तो पेटारा काही त्याला मिळणार नाही ह्याची ठाम खात्री होती. आणि म्हणूनच आबांच्या शब्दाचं वजन त्याला जीवावरती आणायचं होतं. एक दिवस रात्री तो आबांकडे गेला, त्यांचे पाय धरले आणि म्हणाला, धन्यनू, द्रौपदी वस्त्रहरण नाटक लिहून पूर्ण झाला, हा तालमी सुद्धा जमला होत, नाटक कसा?
तुमका येऊक होया हा, तुम्ही आल्याशिवाय नाटक काय, आमचे पार्टी उभे राहायचे नाही. आबा म्हणाले, माका रात्रीचो कार्यक्रम आता जमलो नाही, माझं वय झाला, काय होय आता बोल. आबांनी सांगितलं मात्र त्याने पटकन तोंड उघडलं. ताबडतोब जीवाक सांग पिटारो दे म्हणून, असा आबांचा आदेश गेला. आणि हा त्या रगल्याक पण सांग उद्या सकाळी गावभर दवंडी दी म्हणून. तो ती आज्ञा शिरसावंद्य मानून दादू तिथून जायला निघाला आणि तोच जीवा समोर आला. आबांनी फरमान सोडलं. आबांनी फरमान सोडलेलं बघून काही बोलता येईना बिचाऱ्याला, म्हणून त्याने जाता जाता दादूलाला धमकी दिली, पिटारी देतोय पण एक मिशी सांडली तर तुझी शेंडी गेली म्हणून समज, मेलो नाटका करता. दुसऱ्या दिवशी सकाळी रगल्याने ढोल बडवून दवंडी पेटवली. आज रात्री श्रीदेव रवळनाथाच्या देवळात दादू गुरवाचा वस्त्रहरण नाटक असा, सगळ्यांनी येऊचा हो. जीवाने दवंडी ऐकली आणि गावभर सांगत सुटला, द्रौपदीचा वस्त्रहरण नाही, दादूचा वस्त्रहरण. तरीही दादू शांत होता. संध्याकाळी गावातली सगळी तरणी ताठी, म्हातारी कोतारी, लहान पोरं ठेवणीतले कपडे घालून रवळनाथाच्या देवळाकडे जाऊ लागले. कारण नावच वेगळं होतं, संगीत द्रौपदी वस्त्रहरण. काय पाहायला मिळणार याची उत्सुकता शिगेला पोचली होती. इकडे गावातल्या सगळ्या मानकऱ्यांनी रवळनाथाला नारळ फोडला. रवळनाथाच्या समोर खोबरं वाटलं. दादू रंगसफेदीसाठी आत निघून गेला. इकडे एक घंटा झाली, ती आरतीची होती. मग पहिली झाली, दुसरी झाली, तिसरी झाली, या घंटा कशासाठी वाजतायत लोकांना काही कळत नव्हतं. बरं, या घंटेचा आणि नाटकाचा एकमेकांशी काही संबंध असतो हे देखील त्यांच्या गावी नव्हतं. तिसरी घंटा होताच पडदा उघडला आणि नारदाच्या वेशात दादू गुरव लोकांना दिसला. दादू एका हातात चिपळ्या, गळ्यात तंबोरा असं घेऊन एक लांब लचक ईशस्तवन आळवायला लागला. बरं, गोंधळ असा होता की त्या दोन्ही गोष्टी एकत्र करणं जमत नव्हतं, म्हणून अधूनमधून चिपळ्या आणि अधूनमधून तंबोरा वाजवत तो बेसूर आवाजात गाणं म्हणत होता. बसलेल्या तबलजी सुद्धा खूप हुशार होता. दादूचा आवाज लोकांपर्यंत जाऊ नये म्हणून तो जोराजोरात तबला बडवत होता.
ईशस्तवन झालं, दादू आत निघून गेला. आता दादूच्या गाण्यावर चर्चा होण्यापेक्षा दादू नारद मुनी आणि द्रौपदी हे डबल पार्ट करणार ह्याचीच चर्चा व्हायला लागली. बराच वेळ स्टेजवरती काही दिसत नव्हतं. इथं पोरं रडत होती, सारखं आपल्या आईला विचारत होती, आये शंकासूर कधी यायलो? आणि आया बाया खेकसत राहिल्या, अरे गपरो मिया, दादू येता बघ कसा गाणं म्हणता बघ. ही सगळी चर्चा सुरू असताना एकदम गलबला झाला. त्या आवाजाने सगळेच जरा जागे झाले. पाहतो तो गर्दीतून वाट काढत मोठमोठ्याने ओरडत आपली गदा नाचवत दुःशासन स्वतःला स्टेजकडे रेटत होता. त्याचं लक्ष स्टेजवरच्या द्रौपदीकडे असल्यामुळे त्याचे पाय कोणाच्या हातावर, कोणाच्या पायावर, कोणाच्या पोटावर पडत होते. दुःशासनाच्या तावडीत सापडलेल्या प्रेक्षकांमध्ये आरडाओरड आणि रडारड सुरू होती. दुःशासनाच्या तडाख्यातून सुटलेले प्रेक्षक इतरांना गप्प करत होते, घबरावा मिलानो, घबरावा, घबरावा, किती करताय, घबरावा. या दुःशासनाने स्वतःला स्टेजजवळ रेटलं आणि स्वतःचं जबरदस्त सामर्थ्य दाखवण्यासाठी जमिनीवरून धाडकन स्टेजवर उडी मारली. उडी मारताच पाय अडकून त्याच्या धोतराची काष्टी सुटली आणि प्रेक्षकांमधून एकदम हास्याची लाट उसळली. सर्वांसमक्ष आणि पुन्हा त्या स्टेजवर काष्टी घालण्याच्या धडपडीत दुःशासनाने बरीचशी वाक्य खाऊन टाकली. <laughs> त्यामुळे त्याचा चेहरा पडला आणि त्यात द्रौपदीने त्याला विसरलेली वाक्य सांगितली, त्यामुळे तो ओशाळगत दिसू लागला. आता हा ओशाळलेला जो दुःशासन आहे तो द्रौपदीचं वस्त्रहरण करणार का द्रौपदी स्वतःची वस्त्र स्वतः सोडणार याची शंका लोकांना यायला लागली. पण सुदैवाने ती शंका खोटी ठरली, कारण दुःशासनाचं काम करणारा आडदांड दादुल्या होता. नेहमी पंचात वावरणारा हा माणूस नाटक करायला लागल्यानंतर अचानक धोत्रात वावरायला लागला, त्यामुळे त्याचा अंदाज चुकला आणि ही गडबड झाली. एवढ्यात त्याला आठवलं की मी दुःशासन आहे. त्याने गरगर गदा उचलली आणि कडाडून ओरडला, मी तुझे लुगडे सोडणार, सोडणार नाही द्रौपदी, मी तुझे लुगडे सोडणार, हवा तेवढा धावा कर. गदा उचलून तो थयथय एखाद्या दैत्यासारखा नाचला, नाच नाच नाचला आणि शेवटी दमून गदेचा आधार घेऊन एका कोपऱ्यात उभा राहिला. तेवढ्यात तेवढ्यात द्रौपदीने गाणं सुरू केलं, कृष्णा धावरे धावून ये इकडे नराधम सोडतो लुगडे. कृष्णा कृष्णा तू कुठेस असं म्हणून दादू वस्त्राला हात घालण्याआधीच गडाबडा टळू लागला. लोळायला लागल्यानंतर दुःशासनाने हात घातला आणि त्याचं वस्त्रहरण सुरू केलं. इतकं जोरात सुरू केलं की धडधड आवाज येऊ लागला. तो इतका की समोर प्रेक्षकांमध्ये बसलेली दादू गुरवाची बायको जोरात ओरडली, अरे मेल्या जरा हळू, आपटले ना रे ते.
त्या गडबडीत द्रौपदीच्या उन्नत उरोभागातून नारळांची करवंटी फटकन बाहेर पडली. चोळीचा तेवढा भाग रिकामा झाला. आता एक करवंटी पडली, त्यामुळे दुसरीही पडली. आता दादूला कळेना की नक्की करावं काय. पडलेल्या करवंट्या खालच्या प्रेक्षकांनी वरती उचलून टाकल्या, का तर दादूला त्याचा उपयोग होईल. पण असं काही घडलं नाही. पण दादुलाने मात्र दम सोडला नाही. त्याच्या अंगात खरोखर दुःशासन संचारला होता. आता एवढ्यात कृष्णानं आलं पाहिजे आणि हे सगळं प्रकरण मिटवलं पाहिजे, नाहीतर त्या बिचाऱ्या द्रौपदीच्या कपाळावर टेंगळ येतील अशी एक शंका लोकांना वाटू लागली. या साऱ्या गडबडीमध्ये नक्की किती वस्त्र सोडली हे मोजायला दादूला विसरला. वस्त्रहरणाचं एकमेव काम तो कसोशीने पार पाडत होता. दादूने त्याला सांगण्यासाठी मध्ये उभं राहायचा प्रयत्न केला, पण तो धाडकन किंचाळला, अरे मेल्या थांब जरा थांब. पण छे, दुःशासनच संचारला होता अंगात. आता एक शेवटचं राहिलेलं लुगडं दुःशासनाने खेचलं आणि मागे वळून पाहतो तो खेचण्यासारखं काहीही उरलेलं नव्हतं. रिकामी चोळी आणि कमरेला लंगोटी अशा वेशात दादू उभा होता. आता आता तेवढ्यात कृष्णाला कोणीतरी विंगेतनं ढकललं. तो ढकलल्यानंतर त्याच्या हातात होती जळती विळी आणि डोक्यावर मुकुट नाही. आता करावं काय? ती जळती विळी खाली प्रेक्षकांमध्ये टाकली आणि बघितलं तर दादू उघडा बोडका, दुःशासन आणि तो एकमेकांसमोर बघतायत आणि आता कुठले डायलॉग म्हणायचे हे एकमेकांना डोळ्यातून विचारतायत. एवढं झाल्यानंतर त्या द्रौपदीनं जावं ना आत आपली अब्रू वाचवण्यासाठी, पण नाही, कोकणी माणूस चौताळून उठला, सणसणत भगवान कृष्णाच्या समोर गेला आणि खाडकन थोबाडात मारून विचारलं, आता कित्याक माझी लंगटी सोडू दिलंस? कोणाला कशाचं, बोडक्याला केसाचं. निदान लंगटी होती यावरच तो खुश झाला. तसाच तो चवताळून दुःशासनाकडे गेला. दुःशासनाने गदा उचलली, कारण मलाही बसेल तर ही भीती. अरे तुका कितीदा सांगितलं की लुगडी सोडताना मोज म्हणून. दुःशासनाने प्रत्युत्तर तिकडेच केलं, आता मला का माहित तू किती लुगडी नेसलीस ती, तू एक लुगडं कमी नेसलीस त्या का मी काय करू? नाटक राहिलं बाजूला, पहिल्यांदा वाद. आता हे सगळं सुरू असताना मारामारी होणार हे आयोजकांच्या लक्षात आलं आणि ते धाडकन स्टेजवरती चढले. दुःशासनाला आणि कृष्णाला सक्त नजरेखाली घरी पाठवण्यात आलं आणि लोकांनाही घरी पाठवण्यात आलं. बरं, इथे स्टोरी संपत नाही. jayvant dalavi दुसऱ्या दिवशीची पण गोष्ट लिहितात. दुसऱ्या दिवशी हा जीवा गावभर सांगत सुटला, मी सांगितला तसा झाला नाही, बघा दादूचा वस्त्रहरण झाला, दादूचा वस्त्रहरण.
गावभर फक्त हीच चर्चा खूप काळ रंगली होती. बरं, हा जीवा एवढ्यावर थांबेल तर खरं, तो तसाच दादूच्या घरी गेला. दादूची बायको त्याला रक्तचंदनाचा लेप लावत होती, पण जीवा द्रवला नाही. त्याने ताबडतोब सांगितलं, एक मिशी सांडली हा ती हजर कर, नाहीतर तुका मी बघतय. आता ही मिशी कशी सादर करणार होता? कुणाच्या तरी खमिसाला कपड्यांबरोबर गेली असेल ना मिशी. कुणास ठाऊक दुःशासन मिशी सकटच घरी गेला असेल. दुसऱ्या दिवशी संध्याकाळी सगळं आटपून जीवा जेव्हा देवळाच्या सोप्यावरून उठला आणि शेंडीची गाठ बांधण्यासाठी डोक्यावरनं हात फिरवला, तेव्हा त्याच्या लक्षात आलं आपली शेंडी गायब आहे. आणि त्यानंतर लोकांना दिसू नये म्हणून तो जीवा आणि दादू खूप काळ एकमेकांसमोर आलेच नाहीत. धन्यवाद.